नॅशनल चेस प्लेअर अमृता झोटिंग हिने दहावीच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलंय. तिच्या या यशानंतर माजी खासदार उत्तमसिंग पवार यांनी आपल्या कार्यालयामध्ये या मुलीचं आणि तिच्या पालकांचं स्वागत करत अमृताला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्यात. पाहूयात. अमृता सुदाम झोटिंग हिने दहावी एस एस सी परीक्षेमध्ये पंच्याऐंशी पूर्णांक वीस टक्के गुण प्राप्त करत घवघवीत यश संपादन केलं. तिच्या या यशानंतर तिचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. अमृता ही नॅशनल चेस प्लेअर देखील आहे. तसेच तिने चेस अर्थात बुद्धिबळ या स्पर्धेमध्ये पारितोषिक देखील पटकावले आहेत. तिच्या या यशाबद्दल माजी खासदार उत्तमसिंग पवार यांनी तिचं आणि तिच्या पालकांचं स्वागत करत अमृताला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. अमृताचे वडील हे देखील नॅशनल चेस प्लेअर आहे असे त्यांनी यावेळी सांगितलं. पाहुयात.
यश प्राप्त केलेलं आहे आणि तिला पुढे इंजिनियर व्हायचं आहे, सायंटिस्ट व्हायचं आहे. तिच्या दृष्टीनं तिच्या करिअरसाठी माझ्याकडून, माझ्या ग्रुपकडून, आमच्या कुटुंबाकडून तिला खूप खूप आशीर्वाद आणि शुभेच्छा. तिचे वडील सुदाम हा अत्यंत संस्कारी आहे, माझ्या मुलासारखा आहे. या सगळ्या कुटुंबाची मेहनत आणि ह्या दोघी मिली ह्या करत असलेल्या मेहनत नक्की ह्या कुटुंबाला फार मोठं नाव मिळवून देईल, हीच माझ्यातर्फे शुभेच्छा.
काका नॅशनल चेस प्लेअर आहे.
प्लेअर आहे आणि सुदाम स्वतः चांगला नॅशनल चेस प्लेअर असून त्याच्या स्पर्धा घेत असतो, भरवत असतो.
असे.
आणि बुद्धिबळ म्हणजे काय हे जर मराठवाड्याला सांगायचं झालं तर सुदाम झोटिंग हे एकमेव नाव आम्हा सगळ्यांना माहीत आहे. त्यालाही शुभेच्छा.